कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ई बस प्रवाशांसाठी एस टीकडून मासिक आणि त्रैमासिक पास योजना सुरू झाली आहे. भारतात राहून परदेशात शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. इतर शाळांमध्ये मराठी भाषा राज्यगीत गायन अनिवार्य केलेलं आहे. तर आता कार आणि स्मार्ट वॉचवरून सुद्धा युपीआय पेमेंट करता येणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार तीनशे चौपन्न सदनिकांची लॉटरी निघणार आहे. तर रिंकू सिंगला अंडरवर्ल्डकडनं तीन धमक्या आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंकज त्रिपाठींचं कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ई बस प्रवाशांसाठी पास योजनेची. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आणि ई बस सेवेला अधिक प्रतिसाद मिळावा यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आता राज्यातील ई बस प्रवाशांना मासिक आणि त्रैमासिक पास सवलत योजना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. सरनाईक म्हणाले आहेत की या पास योजनांचा मुख्य उद्देश नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं दररोज एकाच मार्गावर प्रवास करणाऱ्या नियमित प्रवाशांना ई बस सेवेकडे आकर्षित करणं असा आहे. सध्या महामंडळाच्या ताफ्यात ई बस प्रकल्पातील चारशे अठ्ठेचाळीस बस आणि शिवाई प्रकल्पातील पन्नास ई बसेस कार्यरत आहेत. भविष्यात या बसेसची संख्या आणखी वाढण्याचा मानस आहे. अनेक प्रवाशांकडनं ई बस सेवेत पास प्रणालीची मागणी केली जात होती. या पार्श्वभूमीवरच महामंडळानं प्रवाशांना अधिक सोयीस्कर आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारा प्रवास देण्याची ही योजना लागू करण्याचा निर्णय घेतलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया तर शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाची बातमी. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर सध्या भारताच्या दौऱ्यावर आहेत. ही भेट थेट भारतीय विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर असल्याचं दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी जाहीर केली आहे. त्यांनी अशी घोषणा केली आहे की युनायटेड किंगडममधील नऊ आघाडीची विद्यापीठं लवकरच भारतात त्यांचं कॅम्पस उघडणार आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी त्यांच्या भारत भेटी दरम्यान ही घोषणा केली आहे. या उपक्रमामुळे भारतीय विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणाचा मोठा खर्च न करता आंतरराष्ट्रीय शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. यामुळे दोन्ही देशांमधील सांस्कृतिक आणि शैक्षणिक देवाणघेवाणीला सुद्धा चालना मिळेल.
गुरुग्राममध्ये पहिलं कॅम्पस आधीच सुरू झालेलं आहे. साऊथहॅम्प्टन विद्यापीठ गुरुग्राममध्ये आपलं पहिलं कॅम्पस चालवतंय. तर बंगळूरमधलं लिव्हरपूल विद्यापीठ, मुंबईतलं यॉर्क विद्यापीठ, ॲबर्डीन विद्यापीठ आणि ब्रिस्टल विद्यापीठ हे कॅम्पस उघडण्याची अपेक्षा आहे. इतर विद्यापीठांच्या कॅम्पसची माहितीही लवकरच अपेक्षित आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात सर्व शाळेत राज्यगीत गायन अनिवार्य केल्याची. राज्य शिक्षण मंडळासह अन्य सर्व मंडळांच्या शाळांमध्ये मराठी भाषेचं अध्ययन आणि अध्यापन अनिवार्य असून राज्यगीत गायन सुद्धा केलं जावं, अशी सूचना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केली आहे. राज्यातील सर्व शिक्षण मंडळाच्या समन्वयक, प्राचार्य आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांची सहविचार बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. शालेय शिक्षण मंत्री भुसे म्हणाले आहेत की I C S E, C B S E, Cambridge मंडळातील शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या दहावीच्या गुणपत्रिकेवर सुद्धा मराठी हा विषय आला पाहिजे. त्यासाठी विविध मंडळांशी पत्रव्यवहार केला जाईल. राज्य मंडळाप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्यासंदर्भातील अभ्यासक्रमाचा I C S E बोर्डाच्या पुस्तकामध्येही समावेश झाला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. इंटरनॅशनल बोर्डमध्ये मानवीय विद्या या विषयांमध्ये महाराष्ट्राचा इतिहास शिकवण्याबाबतही विचार केला जावा. दिव्यांग विद्यार्थी, कमी अध्ययन क्षमता असणारे विद्यार्थी यांचाही सर्वसमावेशक शिक्षणात समावेश केला जावा. सी सी टी व्ही सर्व शाळांमध्ये बसवले जावेत. शिक्षण हक्क अधिनियमाअंतर्गत अन्य बोर्डाच्या शाळांमध्ये दिल्या जाणाऱ्या प्रवेशाची तसंच शालेय शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची अन्य बोर्डांच्या शाळांमध्येही काटेकोर आणि प्रभावी अंमलबजावणी केली जावी, अशा सूचनाही मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे यू पी आय पेमेंट्सची. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी ग्लोबल फिनटेक फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये यू पी आय पेमेंट सुलभ करण्यासाठी चार नवीन ॲप्स लॉन्च केले आहेत. या ॲप्सचा उद्देश ऑनलाईन पेमेंट अधिक स्मार्ट आणि सोपं करणं असा आहे. या ॲप्समुळे काही क्लिक्समध्ये पेमेंट करता येणार आहे. मोबाईल फोन, कार किंवा स्मार्ट वॉचद्वारे सुद्धा पेमेंट्स करता येतील. पेट्रोल भरण्यासाठी किंवा इलेक्ट्रिक व्हेकल चार्ज करण्यासाठी तुमचा फोन बाहेर काढण्याची गरज नाहीये. I O T payments किंवा इंटरनेट ऑफ थिंग्स तुम्हाला तुमच्या connected car, smart watch, smart glasses किंवा स्मार्ट टी व्हीवरनं थेट पेमेंट करण्याची परवानगी देतात. हे वैशिष्ट्य भारतातील स्मार्ट पेमेंटसाठी एक मोठं पाऊल आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे म्हाडा लॉटरीची. म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे ठाणे शहर तसंच जिल्हा आणि वसई इथे विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या पाच हजार तीनशे चौपन्न सदनिका सत्याहत्तर भूखंड विक्रीकरताची उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शनिवारी अकरा ऑक्टोबरला काढली जाणार आहे. ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथं सकाळी अकरा वाजता ही सोडत होणार आहे. कार्यक्रमस्थळी उपस्थित अर्जदारांना निकाल सुलभतेनं पाहता यावा याकरता सभागृहाच्या आवारात व सभागृहात एल ई डी स्क्रीन लावण्यात येणार आहे. तसंच अर्जदारांना वेबकास्टिंग तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लिंकवर आणि म्हाडाचे अधिकृत फेसबुक तसेच यूट्यूब पेजवर सोडतीच्या कार्यक्रमाचे घर बसल्या थेट प्रक्षेपण बघण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना अल्पावधीतच सोडतीचा निकाल जाणून घेता येणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. टीम इंडियाचा स्टार खेळाडू रिंकू सिंगला अंडरवर्ल्डकडनं धमक्या मिळाल्याची माहिती येते. मुंबई क्राईम ब्रांचनं हा खुलासा केलाय. मिळालेल्या माहितीनुसार रिंकू सिंगला धमकी देण्यामागे दाऊद इब्राहिम टोळी जबाबदार आहे. त्यांनी यावर्षी फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान रिंकू सिंगच्या प्रमोशनल टीमला तीन धमक्यांचे संदेश पाठवले. डी कंपनीकडनं मिळालेल्या धमक्यांमधनं रिंकू सिंगकडनं पाच कोटी रुपयांची खंडणी मागितली गेली. पोलिसांनी आता या प्रकरणाशी संबंधित दोघांना अटक केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंकज त्रिपाठींचं केलेल्या कौतुकाची. अभिनेता पंकज त्रिपाठी आपल्या साधेपणा आणि अप्रतिम अभिनयासाठी ओळखले जातात. अलीकडेच त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या मनापासूनच्या कौतुकामुळे पंकज त्रिपाठी भावूक झाले आहेत. एका कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की ते पंकज त्रिपाठी यांचे मोठे चाहते आहेत. त्यांनी त्यांच्या लोकप्रिय वेब मालिका क्रिमिनल जस्टिसचे सर्व भाग पाहिले आहेत. या विधानानंतर पंकज त्रिपाठी यांनी आपला आनंद आणि कृतज्ञता व्यक्त केली. आपली प्रतिक्रिया देताना पंकज त्रिपाठी म्हणाले आहेत की इतक्या व्यस्त आणि जबाबदारीच्या पदावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर वेळ काढून माझं काम पाहतात तर ती माझ्यासाठी अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. क्रिमिनल जस्टिस माझ्यासाठी नेहमीच खास राहिली आहे. त्यांनी ती पाहिली हे समजल्यावर माझ्या चेहऱ्यावर आपोआप स्मित उमटलं. त्यांच्या शब्दांनी मला जाणवलं की कला कोणत्याही मर्यादा ओलांडू शकते आणि ती प्रत्येकाच्या मनापर्यंत पोचते. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.